अरे बा, आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काय नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय? मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं? हे काम एकंदरीत करण्याच्या दृष्टिकोनातनं जे काही ज्यांनी कुणी अथक परिश्रम घेतलेले त्या सरपंच स्वातीताई ढवाण, उपसरपंच अजित थोरात, ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य, जे इथला अधिकारी बाळासाहेब भोईटे, ते तर फार आमच्या संसर्ग आहेत. भोईटे जरा नीट वाग, नीट काम कर, नाहीतर मी मागाशी सांगितलं तुला फार जुन्नरला त्या तिकडं गडचिरोली नको, जुन्नरला त्या तिकडं. हा शाबास, टू इन वन आहे काय? लयच भारी काम दिसतंय ते. नाही, आम्ही नवीन भरती करतोय. काय होतं, ती बॅच एम पी एस सी कडनं येत नाही. आम्हाला भरती करायची मध्ये दहा हजाराची भरती आम्ही केली. त्या सर्व गावकऱ्यांना देखील पुन्हा एकदा मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. एकोपा ठेवा बाबांनो, जातीय सलोखा ठेवा, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून देऊ नका. कुणाचंच भलं झालं नाही, वाटोळ होईल त्याने सगळ्यांचं.
दादा, ते साडेतीन वर्ष सरपंच होते आपले हरिभाऊ केसकर. आता हे घाटपाताने सरपंच झाले, तर त्यांचं काय तुम्ही नावच घेतलं नाही. साडेतीन वर्ष त्यांनी गावासाठी वेळ घेतला.
आतापर्यंत जे जे साडेतीन वर्ष, सहा महिने, चार महिने, दोन वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद.
दोन हजार एकवीस पासून दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत होते हो.
अरे बा, आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काय नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय? मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं? सगळ्यांचं आता सांगितलं तुम्ही ना, खरंच डोक्यावर पडलाय का कशावर पडलाय? मी सांगतोय ना, ज्यांनी ज्यांनी या उभारणीमध्ये लग, तुला एक माहिती का, तू जर एकदम चांगलं काम केलं आणि तुझी मुदत संपली, निघून गेला आणि नंतर तुझ्या जागी मी आलो, हा तर उद्घाटनाचा चान्स मला असतो. तसं ती झालंय, समजलं ना? त्याच्यामध्ये आता बाप्पू आलेत कारखान्यामध्ये, आता ही मागची आहे काटे बिटे गेली सगळी तिकडं, काय काय दिवा लावलाय कोणाला माहिती. पण ते प्रशांत प्रशांत कुठे आज दिसत नाही, राहुलजी आहेत बाबा. तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा काळ असतो. बनसोडे त्यांनी पण चांगलं काम केलं, त्याबद्दल ताई तुम्हालाही धन्यवाद. त्या संदर्भात कुठं बा? अच्छा, मंगलताई केसकर.